अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जर तुमच्या आयुष्यात समस्या वाढत असतील, एक संपत नाही तोवर दुसरी सुरू होत असेल, सगळीकडे अंधारच अंधार वाटत असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण जिथे तुमची ताकद संपते तिथून मच्छिंद्रनाथ महाराजांचा दिव्य मार्ग सुरू होतो. आज आपण जाणून घेणार आहोत संकट का येतात, श्रद्धेची खरी ताकद काय आहे आणि मच्छिंद्रनाथ महाराजांचा मार्ग तुमचं आयुष्य कसं बदलू शकतो. जेव्हा दुःखाचे डोंगर कोसळतात, जेव्हा प्रयत्न करूनही यश मिळत नाही, तेव्हा आपण खचतो. पण लक्षात ठेवा, समस्या वाढताय म्हणजे देव तुमच्यावर काम करत आहे. ही शिक्षा नाही, हे तुमचं ट्रेनिंग आहे. ज्यावेळी सर्व दरवाजे बंद होतात तेव्हाच मच्छिंद्रनाथ महाराजां नवीन दरवाजे उघडतात. मच्छिंद्रनाथ महाराजांचा मार्ग हा केवळ कर्माचा नाही, तो अढळ विश्वासाचा मार्ग आहे. उशिरा न्याय मिळेल, पण अन्याय कधीच होणार नाही. प्रत्येक अश्रूची किंमत आहे. भीती धरून बसू नका. मनात अलख निरंजनचा जप सुरू करा. श्रद्धेने एक पाऊल टाका, उरलेला मार्ग महाराज स्वतः दाखवतील. जोपर्यंत आपण म्हणतो मी करतोय, तोपर्यंत भार आपल्यावर असतो. ज्या क्षणी आपण म्हणतो महाराज सर्व काही तुमच्या चरणी अर्पण आहे, त्या क्षणी समस्या हलक्या होतात. संकटे आपला अहंकार मोडण्यासाठी येतात. रिकामे व्हा, महाराज तुम्हाला कृपाने भरतील. दुःख हे मागील कर्माचे फळ असू शकते, पण त्यावर मात करणे ही आजच्या भक्तीवर अवलंबून आहे. जुने हिशोब चुकले होत आहेत. प्रारंभ बदलण्याची ताकद भक्तीत आहे. नियत शुद्ध ठेवा. कठीण काळ म्हणजे परीक्षा आणि या परीक्षेत मच्छिंद्रनाथ महाराज तुमचे मार्गदर्शक आहेत. संकटात धैर्य गमावणं सोपं आहे, पण टिकवणं हीच खरी भक्ती. जेव्हा वाटतं आता सहन होत नाही, तेव्हाच यश अगदी जवळ असतं. शांत व्हा, दीर्घ श्वास घ्या. गोंधळलेल्या मनात देवाचा आवाज ऐकू येत नाही. अलख निरंजन हा फक्त मंत्र नाही, ती ऊर्जा आहे. भीती कमी होते, मन मजबूत होतं, सकारात्मक शक्ती जागृत होते. विज्ञान जिथे थांबतं तिथे नामस्मरण सुरू होतं. नाथ परंपरेत गुरुचे स्थान सर्वोच्च आहे. गुरु म्हणजे अंधारातला दिवा. मच्छिंद्रनाथ महाराज आपल्याला स्वतःचा शोध घ्यायला शिकवतात. जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखता तेव्हा समजतं महाराज कधीच तुमच्यापासून दूर नव्हते. फक्त मागण्यासाठी जाऊ नका, स्वतःमध्ये बदल घडवा. संकटे तुमच्यातील कचरा साफ करतात, जेणेकरून तुम्ही शुद्ध सोन्यासारखे चमका. खरा चमत्कार बाहेर नसतो, तो तुमच्या बदललेल्या स्वभावात असतो. आज जे शाप वाटते उद्या तेच वरदान ठरेल. समस्या वाढताय म्हणजे देवाला तुमच्याकडून काहीतरी मोठं करून घ्यायचं आहे. हे ट्रेनिंग आहे, शिक्षा नाही. आता घाबरणं सोडा, विश्वास ठेवा. तुम्ही आधीपेक्षा मजबूत झाला आहात. हीच मच्छिंद्रनाथ महाराजांची कृपा आहे. हा शेवट नाही, ही एका दिव्य अध्यायाची सुरुवात आहे. मच्छिंद्रनाथ महाराज की जय. अलख निरंजन. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय मच्छिंद्रनाथ महाराज नक्की लिहा. आदेश अलख निरंजन. भेटू पुढे नवीन व्हिडिओमध्ये.